नमस्कार, प्रादेशिक हवामान केंद्र नागपूरमध्ये आपलं स्वागत आहे. विदर्भासाठी दैनिक हवामान माहिती. सुरुवातीला सायनॉप्टिक माहिती बघू. नऊशे पंचवीस मिनिट चार्टमध्ये दाखवल्याप्रमाणे विदर्भावर येणारी हवा ही पश्चिमेकडून येत आहे. तसंच एक हलका चक्रवात कर्नाटकावर स्थित आहे आणि त्याला संलग्न एक द्रोणिका विदर्भावर जाऊन ती छत्तीसगडवर दिसत आहे. तसंच दुसऱ्या चार्टमध्ये आठशे पन्नास एच पी एवर दाखवल्याप्रमाणे एक प्रतिचक्रवात छत्तीसगडवर दिसत आहे आणि त्यामुळे विदर्भावर येणारी हवा ही दक्षिण पश्चिम दिशेने येत आहे. पुढील तीन दिवस हवामानाचा अंदाज. पुढील तीन दिवस पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस एप्रिलला विदर्भामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पुढील तीन दिवस हवामानाचा इशारा. पहिल्या दिवशी पंचवीस एप्रिलला विदर्भामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये विजांचा कडकडाट आणि सोसाट्याचा वारा तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तासांनी वाहण्याची शक्यता आहे. ठीक आहे. तसंच गारपीट बुलढाणा, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये होण्याची शक्यता आहे. दुसऱ्या दिवशी सव्वीस एप्रिलला विदर्भामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, चंद्रपूर सॉरी यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्यात विजांचा कडकडाट आणि सोसाट्याचा वारा तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वाहण्याची शक्यता आहे. तिसऱ्या दिवशी सत्तावीस एप्रिलला विदर्भामध्ये वर्धा, नागपूर, अमरा सॉरी वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात सोसाट्याचा वारा तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास आणि विजांचा कडकडाट होण्याची शक्यता आहे. स्थानिक शहर हवामानाचा अंदाज सविस्तरपणे चार्टमध्ये दिलेला आहे. कमाल तापमान प्रदेशात पुढील पाच दिवस कमाल तापमानात फारसा बदल होणार नाही. हवामान माहितीसाठी इंस्टाग्राम, ट्विटर किंवा फेसबुकवर हवामान माहिती बघू शकता. धन्यवाद.